पण एंटरप्रिनरशिपकडे येताना खास करून महिलांसाठी, मुलींसाठी एक जनरली असं की अमाऊंट फिक्स आहे आता ही पगाराची, तर मला फार काही एफर्ट्स त्याच्यात टाकणार नाही. एंटरप्रिनरशिप किंवा प्रॅक्टिसही आपण ज्याला म्हणू शकतो CAच्या भाषेमध्ये, तर ही प्रॅक्टिस करताना एक तर आकडे आणि मॅथ्स हे मुलींना काही जमत नाही किंवा आकड्यांमध्ये मुली खूप गडबडतात असं खूपदा म्हटलं जातं. तर नुसती एंटरप्रिनरशिप करायची हा निर्णय तसा अवघड आणि त्याच्या बरोबरीनं परत हे बायसेस सगळ्यांमध्ये असणार आहेत हे माहिती असूनही हा निर्णय घेतला. तर ह्या बायससह एंटरप्रिनरशिपचा प्रवास आतापर्यंत आता कसा होता तो?
होतो, हा बायसनेस येतो. जनरली Business पीपलना असं वाटतं की त्यांचे जे CA असतात ते मेल असायला पाहिजे, है ना? They very मतलब restricted.
बायकांना पैशातलं कळत नाही.
हा, त्यांना असं वाटतं की हे बायक ही she is a girl, she is a lady, मग तिला हे जमणार का, नाही जमणार. पण तुम्हाला मग ते पोझिशन तुम्हाला तुमची फिक्स करावी लागते. तुम्ही जेव्हा 10 लोक तुमच्याकडे नाही, एक तरी येणार ना हा बायसनेस काढून. मग तो जाऊन दुसऱ्या सांगणार की तुम्ही खरंच तिच्याकडे जावा, she has all the solution. मग तो तिसरा सांगणार. मग असं सांगता सांगता हे तुमचं वाढत जातं आणि कुठं ना कुठं हा बायसनेस संपतो.